नमस्कार सर्व लाडक्या बहिणींचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींचे जे पैसे वाटपाला देखील सुरुवात झालेली आहे आणि दोन दिवसापासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे देखील येत आहे. तर नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे चला आपण बघून घेऊया. तर आज आहे सव्वीस डिसेंबर आणि आज पहिल्या टप्प्यात अठ्ठेचाळीस लाख महिलांना खात्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. जर तुमच्या अकाउंटमध्ये अजूनपर्यंत पैसे आलेले नसेल तर नक्कीच आज तुमच्या खात्यामध्ये पैसे हे येणार आहे. चला आपण सविस्तर माहिती बघून घेऊया. तर ladki bahin yojana महाराष्ट्रातील बहिणींसाठी आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण लाडक्या बहिणींना आज जे पैसे आहेत ते पहिल्या टप्प्यामध्ये सकाळपासूनच सु-, पडायला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये अठ्ठेचाळीस महिलांना आज पहिल्या टप्प्यात पैसे मिळणार आहे आणि त्यानंतरचा दुसरा टप्पा हा बारा वाजेपासून सुरू होणार आहे. तर आतापर्यंत दीड कोटींपेक्षा महिलांना जे पैसे आहेत ते वाटप झालेले आहेत आणि आज अठ्ठेचाळीस लाख महिलांना जे पैसे आहेत ते वाटप होणार आहेत. आणि असे कोणते दहा जिल्हे आहेत आणि त्या दहा जिल्ह्यांची लिस्टसुद्धा आपल्याकडे आहेत. तर कोणते दहा जिल्हे असणार आहेत ज्यांच्यामध्ये आज पैसे वाटप होणार आहे त्यांची सविस्तर माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. जर तुम्हाला अजूनपर्यंत पैसे आलेले नसतील तर आज कोणत्या तुम्ही जिल्ह्यामध्ये राहत असाल त्या जिल्ह्यावाईज तुमचे जे पैसे आहे ते देखील तुमच्या खात्यामध्ये आज वाटप होणार आहे. तर भरपूर महिलांना पैसे यायला सुरुवात झालेली आहे, परंतु अजून काही महिला असे असतील की ज्यांना अजूनपर्यंत एक रुपयासुद्धा आलेले नाही आहे. तर आज जे असणार आहे ते अठ्ठेचाळीस लाख महिलांना हे पैसे मिळणार आहे. आपण पहिला टप्पा बघू शकतात की ज्यामध्ये पस्तीस लाख महिलांना जे पैसे होते ते देण्यात आलेले होते आणि त्याच दिवशी दुसरा टप्पा जो घेण्यात आला त्यामध्ये सदुसष्ट लाख महिलांना जे पैसे आहे ते वाटप झालेले होते आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सत्याऐंशी लाख महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. म्हणजे अजूनपर्यंत दीड कोटींपेक्षा जास्त महिलांना योजनेचा लाभ भेटलेला आहे. आणि आज जो टप्पा असणार आहे पहिला टप्पा म्हणजे त्याची वाटप आता सुरुवात झालेली आहे. अठ्ठेचाळीस लाख महिलांना या योजनेचा लाभ आता भेटणार आहे. तर कोणते बँके असणार की ज्यामध्ये सर्वप्रथम पैसे वाटप होणार आहेत ते बँकेची नावसुद्धा आपण बघणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये जे आज कोणते ते दहा जिल्हे आहेत ज्यामध्ये पैसे वाटप होणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये हा प्रश्न नेमका असेलच, कारण आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे, राहिलेले पैसे कधी भेटणार आणि रक्कम किती मिळणार. कारण लाडक्या बहिणी योजनेमध्ये जे पैसे होते ते एकवीसशे रुपये ठरवण्यात आलेले होते, परंतु एकवीसशे रुपये न भेटता तुम्हाला जे पैसे आहेत ते फक्त पंधराशे रुपये प्रमाणेच भेटत आहे. आणि ज्या बै आणि जे राहिलेल्या इतर बहिणी होत्या त्यांचे जे पैसे होते ते त्यांना मिळतील का हा प्रश्नसुद्धा त्यांच्या मनामध्ये असेल, कारण बहुतांश लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता पाच हप्ते म्हणजे साडेसात हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला एक रुपयासुद्धा आलेला नसेल तर तुम्हाला आता साडेसात हजार रुपये हे मिळणार आहेत. तर प्रथम कोणते दहा जिल्हे आहेत ते सुद्धा आपण बघणार आहोत की ज्यामध्ये या योजनेचा लाभ तुम्हाला आज भेटणार आहे. चला आपण ते जिल्हेसुद्धा खाली बघून घेऊया. तर कोणते बँके आहेत ते बँकेची नावंसुद्धा आपण इथे सांगणार आहोत की पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या बँकेला पैसे भेटणार आहेत, चला ती नावं बघून घेऊया. तर पहिलं असणार आहे स्टेट बँक. स्टेट बँकेमध्ये जे पैसे आहे ते आज सकाळपासून वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर जे दुसरं बँक असणार आहे ते असणार आहे इंडिया पोस्टचं. जर तुमच्या पोस्ट अकाउंटमध्ये खातं असणार आहे तर तुम्हाला या योजनेचे लाभ आज भेटणार आहे. म्हणजे जे पैसे असणार आहे ते पहिल्या टप्प्यामध्ये या तीन बँकांमध्ये असणार आहे. आणि तिसरं जे बँक असणार आहे ते एच डी एफ सी आणि महाराष्ट्र बँक आणि इंडियन बँक आहे, त्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तुमचे जर यापैकी खाते असेल तर पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे, म्हणजेच तुमच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये हे जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर कोणते दहा जिल्हे असणार आहेत ते दहा जिल्ह्यांची नावेसुद्धा आपण बघून घेऊया. तर आपण बघू शकता की पहिला टप्पा झाला होता तो रायगडपासून सुरू झाला होता, कारण रायगड हा असा जिल्हा आहे ज्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे उपक्रम होते, जे कार्यक्रम होते ते दोन वेळा घेण्यात आलेले होते आणि त्या त्या ठिकाणूनच जे लाडक्या बहिणींची डी बी टीची रक्कम आहे ते देखील घेण्यात आलेली होती. जर ते खालचे दहा जिल्हे होते ते दहा जिल्हे आधी घेण्यात आले. आणि आपण कालच्या दिवशी बघू शकतात की जे नाशिक, धुळे, जळगाव हे जे विभाग आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा पैसे वाटप झालेले आहेत. तर यापैकी काही महिलांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाही आहेत, तर काहींना अजूनपर्यंत पैसे हे आलेले आहेत. आणि लातूर, उस्मानाबाद, नांदेड यांनासुद्धा पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर आज जे दहा जिल्हे असणार आहेत त्यांची नावे आपण बघून घेणार आहोत. तर त्यापैकी अमरावती असणार आहे, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, परभणी, जालना, बीड असे आणि ही गडचिरोली वगैरे जे जिल्हे असणार आहे ते उद्या घेण्यात येणार आहे. तर ही जी दहा जिल्हे असणार आहे त्या दहा जिल्ह्यांमध्ये जे पैसे वाटप आहे ती आजच सुरू होणार आहे. तर ही जी पाच जिल्हे असणार आहे अमरावतीची आणि औरंगाबादपैकी जी जिल्हे असणार आहे यांची जी पाच जिल्हे आहेत ते सुद्धा यामध्ये घेण्यात आलेली आहे. म्हणजे एकूण दहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. तुम्ही जर या दहा जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुम्हाला आज पहिल्या टप्प्यामध्ये हे पैसे मिळणार आहे. त्यानंतरचा जो दुसरा टप्पा आहे यामध्ये विदर्भाचा काही भाग घेण्यात येणार आहे. म्हणजेच विदर्भाकडे जर तुम्ही राहत असाल तर तुमचे पैसेसुद्धा आजच येणार आहेत, ते की दुसऱ्या टप्प्यामध्ये असणार आहे. आणि जर तुम्ही खानदेशमध्ये राहत असाल किंवा नाशिक विभागामध्ये तुम्ही राहत असाल तर सुद्धा तुमचे पैसे आज येणार आहेत. कारण आपण बघू शकता की कालच्या दिवशी लाडकी बहीण योजनेचे पैसे खानदेशपासून वाटपाला सुरुवात झाली होती. जळगाव, धुळे, नाशिक यांनासुद्धा काल काही महिलांना पैसे आलेले आहेत. तर काहींना पैसे आलेले आहेत तर काहींना अजूनपर्यंत पैसे आले नाही आहेत. तर त्यांना आज सर्वांना पैसे हे मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला आज नऊ वाजेपासून जे पैसे वाटप आहे ते सुरू झालेले आहेत आणि दुपारी बारा वाजेला जो दुसरा टप्पा आहे तो देखील सुरू होणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींना दोन गिफ्ट हे जाहीर करण्यात आलेले आहे. तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ भेटणार आहे आणि हे गिफ्टसुद्धा सरकारमार्फत तुम्हाला भेटणार आहे. आपण बघू शकता की गेल्या काही दिवसापासून ई स्कूटी योजना ही राबवण्यात येणार आहे अशी सुद्धा माहिती सांगण्यात आलेली होती आणि ई पिंक रिक्षा योजनेचा देखील शुभारंभ लवकरच होणार आहे याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्यापैकी आता जी घरकुल योजना आहे त्यामध्ये लाडक्या बहिणींना सुद्धा घरकुल मिळणार आहे. म्हणजे ज्या महिलांना राहण्यासाठी घर नाही आहे त्यांना जागासुद्धा मिळणार आहे. आणि जर तुमच्याकडे कच्चं घर असेल तर तुम्हाला घर बांधण्यासाठी सरकार हे पैसे देणार आहे. तर लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा फायदा हा मिळणार आहे. त्यासोबतच जर तुम्हाला या घरकुल योजनेचा लाभ भेटला तर तुम्हाला एक रुपयासुद्धा वीज बिल भरावं लागणार नाही आहे. तुम्हाला सोलर पॅनल हे फ्रीमध्ये देण्यात येणार आहे, ज्यामार्फत तुम्ही एक रुपयासुद्धा बिल तुम्हाला भरावं लागणार नाही आहे आणि फ्रीमध्ये तुम्ही इलेक्ट्रिसिटी आहे ती वापरू शकतात. म्हणजे सोलर पॅनल तुमच्या घरवरती फ्रीमध्ये बसवण्यात येणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला जर यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब.